Jai Jawan Jai kisan ग्रुपमधील सर्वांना नमस्कार. तर शापूर येथे जे आपलं श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं जे गार्डन आहे त्याच्या बाजूला कपिलेश्वर कॉलनी, कल कपिलेश्वर भातखंडे शाळेसमोर आमच्या खानापूर तालुक्यातील कोडगई गावचे आमचे दिनेश पाटील सर जे अं, त्यांनी एक आयुर्वेदिकचं दुकान ओपन केलेलं आहे.
भातखंडे शाळेसमोर.
आणि या आयुर्वेदिकच्या दुकानमध्ये बरेच काही असे आहेत की ज्या आयुर्वेदिकच्या ज्या औषधं आहेत खूप चांगली चांगली औषधं आहेत आणि त्यांनी मला सुद्धा एक दिलेलं आहे आता त्यांनी की सर एकदा तुम्ही यूज करून बघा म्हणून. तर पूर्वीपासून आमची जी प्राचीन काळापासून जी प्रथा आहे की आपल्याला आयुर्वेदिकमधूनच चांगलं करायचं अगोदर. हे आत्ता आलेले आहेत सगळ्या गोळ्या बिळ्या सगळं हे आत्ता आलेलं आहे, पण त्यांनी होईल तेवढं जे ऑपरेशन करून आपल्या शरीराला नुकसान पोहोचवण्यापेक्षा आत्तापासूनच ज्याला आजार असेल त्यांनी आयुर्वेदिकमधून कमी करू शकताय. आणि अ, सर्वात म्हणजे चीप अँड बेस्ट रेटमध्ये, कमी रेटमध्ये त्यांनी अ, आमच्या संघटनेला कळवा म्हटले की आम्ही देतो चीप अँड बेस्ट रेटमध्ये त्यांना आम्ही देतो. मी पण खानापूरमधून येऊन बेळगावमध्ये ते शहापूरमध्ये शॉप घातलेलं आहे, तरीसुद्धा कुणी पण फोन करून सुद्धा त्यांना ऑर्डर देऊ शकताय आणि अ, कुठल्याही औषधाबद्दल विचारू शकताय. त्या काहीतरी त्या औषधा आजाराबद्दल त्यांना विचारायचं असेल तर ते मार्गदर्शन पण त्यांनी देऊ शकतात किंवा त्यांना औषध पाहिजे असेल तर औषधसुद्धा त्यांनी तुम्हाला इथून पाठवून देऊ शकतात कोणतरी आलं तर. तर जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर दिनेश सरांचा मी नंबर या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. आणि हे अ, ही कोणतीही प्रसिद्धी वगैरे नाही आहे, तर आपले आमच्या खानापूर तालुक्यातील आमचे जे अ, युवा आहेत ते विविध ठिकाणी त्यांनी अ, जाऊन असे चांगली समाजसेवा करायला येतात. आता ह्यातूनच यांनी सांगायचा उद्देश म्हणजे तर दिनेश पाटील सर आमच्या संघटनेला भरपूर मदत करतात आणि ती संघटनेला मदत केलेली गोविंद पाटलाला मदत नाही आहे, तर एखाद्या अ, कुठल्याही शेतकऱ्याला वगैरे त्याचा फायदा भेटतो. शेतकऱ्याला जाऊन आम्ही पैसे देतोय, कारण की गोविंद पाटलाकडे आजपर्यंत कुणी बोट उच उचलणारा माणूस नाही आहे तालुक्यामध्ये की त्यांनी ते पैसे स्वतःच्या खर्चाला लावलेत म्हणून. आणि अ, ज्याने ज्याने दिलेत पैसे संघटनेला, समाजसेवेला, ते पैसे सर्व तालुक्याला लागलेले आहेत. आणि जे असे फक्त टाइमपास करत राजकारण करत ते ग्रुपमध्ये बसलेत यांना समाजसेवा काय हे कळत नाही आहे. आणि ज्यांना कळत असतील समाजसेवा, आणि आज हा व्हिडिओ मी त्यांच्या प्रसिद्धीसाठी नाही करत, तर त्यांचे स्क्रीनशॉट सुद्धा मी संघटनेच्या ग्रुपमध्ये पाठवतो की त्यांनी केलेली मदत का, तर त्यांनी अशा ह्या ह्याच्यामधून कमी रेटमध्ये घेऊन येणारा फायदा हा समाजसेवेसाठी लावतायत. तर ही एक समाजसेवा ही वेगळी आहे, कारण की समाजसेवा राजकारण म्हणजे समाजसेवा, पण हे राजकारण लावालावी करण्यातच गेलेले आहेत आणि यांना फक्त इकडं तिकडं भांडत बसण्यासाठीच गेलेले आहेत. तर अशी एक सेवा करायला त्यांनी सर तुमचे धन्यवाद, कारण की एवढ्या दूर येऊन अ, सेवा करून आमच्या संघटनेला तुम्ही खूप मदत करताय, त्याबद्दल धन्यवाद. आणि तुमचे पण दोन विचार तुम्ही सांगू शकताय की अ, आजपर्यंत आम्ही फक्त ऐकलोय की तुमचं दुकान आहे म्हणून, पण कोणतं दुकान आहे माहिती नव्हतं. आज आल्यानंतर समजलं की अ, हे हे सर्व आयुर्वेदिकचे एवढे छान छान प्रोजेक्ट आहे की जसं तुम्ही हे चायचे वगैरे सांगितला, खरोखर अति सुंदर प्रोजेक्ट आहे तुमच्याकडे. अ, तरी पण तुम्ही थोडं थोडक्यात सांगा सर.
ॲक्च्युली मी पारंपरिक वैद्य दिनेश पाटील आहे. माझं मूळ गाव सरांनी सांगितल्याप्रमाणे कोडगई खानापूर तालुक्यात आहे आणि माझ्याकडं जे आतापर्यंत लोक आलेत आणि ज्यांनी विश्वास ठेवलाय, अ, सहा महिन्यामध्ये आमच्याकडं आठशे पंचेचाळीस लोक आलेले आहेत आणि ते पण अ, जिथं ज्यांचे ज्यांचे आजार कुठेही कमी नाही झाले अशा प्रकारचे आजार आम्ही नैसर्गिक पद्धतीने without side effect, without operation खूप कमी खर्चामध्ये त्यांचे प्रॉब्लेम्स कमी केले आहेत. जे कुठेही कमी झालेले नाहीत अशा प्रकारचे आजार सुद्धा आम्ही अ, इथं कमी केलेले आहेत. ते पण झाडपाल्याचं औषधाचं झाडपाल्याची औषधं, त्याच्यानंतर खाण्यापिण्यामध्ये काही बदल करून आम्ही कुठलेही आजार असतील याच्या पुढं पण खानापूर तालुक्यातले लोक असतील किंवा आपली गोरगरीब लोक असतात, अ, आपल्या समाजातील लोक आहेत, त्यांना कुठलेही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी नक्की भेट देऊन सल्ला घेऊ शकतात, परिचय करून घेऊ शकतात आणि एकदा परिचय झाल्यानंतर त्यांनी आपले प्रॉब्लेम सांगून नैसर्गिक पद्धतीनं आपल्या घरच्या घरी त्यांनी आपले प्रॉब्लेम कमी करून घेऊ शकतात. धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप खूप आभार.
धन्यवाद.
<laughs> Thank you.
ठीक.
छान वाटलं तुमच्या शॉपमध्ये येऊन, अं, मस्त वाटलं आणि आम्हाला पण.